नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. नांदेड येथे उभारणार छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती, लोकवर्गणीतून केले नियोजन. तालुक्यातील नांदेड येथे शिवाजी चौक परिसरात लोकवर्गणीतून साधारणतः 6 फूट उंच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात येणार असून याचे भूमिपूजन आज दिनांक 11 जानेवारी रोजी पार पडले. यावेळी नांदेडचे सरपंच अरुण बावनकर, उपसरपंच मनोहर बोरकर, लालाजी बावनकर, गणेश बावनकर, अंकित बावनकर, मयूर बावनकर, सिद्धार्थ सांगोळे, भाऊराव मरगडे, नितुल बावनकर, चंदू बावनकर, धनाश्री खोब्रागडे, भीष्माचार्य बडोले, अनिल नेवारे, ग्रामपंचायत परिचर पांडुरंग वलथरे, पाणी पुरवठा कर्मचारी जनार्दन आकरे, ऋषी नेवारे, बालाजी बावने, गोवर्धन बावनकर, देवदास बावनकर, दौलत बावनकर, शांतदिल बोरकर, शुभम बावनकर, शेखर नागपुरे, दामोदर हजारे, खटू वाघाडे आदी उपस्थित होते.